त्यांनी अंत दाखवला ही गोष्ट तुम्ही म्हणतात त्या पद्धतीने, कारण तो त्यांच्या आयुष्याचा एक हाय पॉईंट आपण बघितला पाहिजे.
हाय पॉइंट होता हा, परमोच्च बिंदू होता हा.
त्यांचं जे काही ड्रॅमॅटिक आयुष्य होतं तरुण वयातलं, ते तसं आपण ते बघितलं पाहिजे. पण त्याचं कारण ह्याच्याबद्दल खूप चर्चा सुरू आहे, कारण पिक्चर बघताना तुम्ही फक्त त्यातले ड्रॅमॅटिक सीन्स आणि या गोष्टी नाही म्हणता येणार. जे कारण त्याच्यामध्ये मेन्शन करण्यात आलेलं आहे त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? कारण त्याला फक्त जातीचा टोन नाही आहे, त्याला धर्माचा पण टोन आहे त्या पूर्ण पिक्चरमध्ये. आणि त्या दृष्टीने जर आपण बघितलं तर इतिहासकार म्हणून तुम्हाला ते कारण संयुक्तिक वाटतं का? तशाच पद्धतीने त्या गोष्टी घडल्या होत्या का? त्यांनी मुस्लिम धर्म स्वीकारायला नकार दिला म्हणून औरंगजेबाने त्यांची हत्या केली, ही गोष्ट, या गोष्टीबद्दल इतिहास काय सांगतो?
या गोष्टीबद्दल इतिहास असं सांगतो की धर्म हे काही मुख्य कारण नव्हतं, ते अलाइड कारण असेल, पण इथले किल्ले आपल्या ताब्यात यावेत, किल्ल्याच्या चाव्या आपल्या ताब्यात यावेत, महाराष्ट्र सह्याद्री आपल्या ताब्यात यावा, हा दृष्टिकोन औरंगजेबाचा होता. जर तुम्ही शिवकाळाचाही अभ्यास केला तर 2-3 जून 1666ला जे पत्रव्यवहार किंवा चर्चा झाली औरंगजेबाची आणि शिवाजी महाराजांची, त्यावेळेला सुद्धा Aurangajeb पाठीमागं लागलेला की तुम्ही इथे थांबा.
महाराज आग्र्याला जाण्यापूर्वी आग्र्याला होते त्यावेळी.
महाराज ज्यावेळेला आग्र्याला होते त्यावेळेला, आणि तुम्ही फक्त लेखी लिहून द्या हुकुमनामे, आणि त्या सगळ्या किल्लेदारांकडे आम्ही जातो आणि किल्ले ताब्यात घेतो. त्यावेळेला त्या गोष्टीला महाराजांनी नकार दिला आणि नकार दिल्यानंतरच राजबंदी म्हणून मोठ्या प्रमाणावर त्यांच्या तो छळ किंवा काय असेल ते सुरू झालं. तर दोन्ही वेळेला त्यांचा इंटरेस्ट हा राजकीय सत्तेमध्ये होता, जास्त किल्ल्यामध्ये होता.
कारण अनेक जण चर्चा त्याच्यावरनं सुरू झाली, त्याच्यामध्ये अनेक गोष्टी अशा निघाल्या की उदाहरणार्थ chhatrapati shivaji maharaj हे आग्र्याला नजरकैदेमध्ये होते, तो सगळा एक इतिहास अनेकांनी वाचलेला आहे. त्याच्यामध्ये त्यांच्याबरोबर संभाजीराजेसुद्धा होते आणि स्वतः शाहू महाराज म्हणजे संभाजीराजेंचे पुत्र हे सुद्धा 17 वर्ष नंतरच्या काळामध्ये औरंगजेबाने त्यांना आपल्याबरोबर ठेवलेलं होतं.
हा नंतरच्या काळात
तर या दोघांना सुद्धा धर्म बदलण्यासाठी औरंगजेबाने कधी प्रयत्न नाही का केला, खास करून शाहू छत्रपतींच्या बाबतीमध्ये? की
नाही, औरंगजेबाला कोणी धर्म बदलला तर तो त्याला हवाच होता, पण त्याची ती प्रायोरिटी नव्हती.
हां,
त्याची प्रायोरिटी आणि त्याचा पहिला हक्क आपल्याला ते अधिकार मिळाले पाहिजे, किल्ले पाहिजेत, मुलूक मिळाला पाहिजे, राज्य पाहिजे, ती दौलत पाहिजे.
राज्य पाहिजे,
पुढे महाराणी येसुबाईंचं वैशिष्ट्य का म्हणतात की 1707 पर्यंत औरंगजेबाच्या ताब्यामध्ये, Aurangajeb इथं जिवंत होता तोपर्यंत त्यांनी अनेकदा इच्छा बोलून दाखवली होती की शाहूनी धर्म स्वीकारावा वगैरे, तर येसुबाईंनी प्रचंड विरोध केला होता, मान्य केला नाही विरोध त्यांनी.
आणि तो विरोध मान्य केला.
एवढंच नव्हे तर एका नातेवाईकाकडून यांच्या कुटुंबातल्या एका मुलीवर अत्याचार झाला तर आपल्या बुऱ्हाणपूर जवळच्या मोठ्या किल्ल्याच्या किल्लेदाराला औरंगजेबाने ठार मारलेला आहे.
म्हणजे तुम्ही म्हणताय की मराठाशाहीच्या एका महिलेवरती अत्याचार झाला म्हणून Aurangzeb ने अत्याचार केला म्हणून त्या स्वतःच्या किल्लेदाराला ठार मारलं, मुघल किल्लेदाराला ठार मारलं.
आपल्या किल्लेदाराला ठार मारला, मुघल किल्लेदाराला ठार मारला, ही वस्तुस्थिती आहे.
पण मग.